शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामाश्च मे कामश्च मे संवरश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वत्स्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे श्रुतिश्च मे विश्वञ्च मे महेश्च मे संविच्च मे ध्यात्तञ्च मे सुश्च मे स्वसुश्च मे शिरश्च मे लयश्च मे ऋतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्म मे नामायश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयश्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सूचा।
हे आहे शंकराचं मंदिर आणि हे बाजूला आहे राम मंदिर आणि हा सगळा मंडप आहे, मंडप, सभा मंडप, कळलं ना? हे राम मंदिर, हे आमचं शंकर मंदिर, नंतर हे राम मंदिर, कळलं ना? आणि हा मंडप सगळा लहानपणी आम्ही इथे खेळायचो. जय जय काडसिद्ध. आपल्या परंपरेप्रमाणे आपण म्हणतो ना, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, त्याचप्रमाणे आपले कुलस्वामी कुलदैवत असतात. माझ्या महद्भाग्याने आज मी इथे शहाबाज ह्या गावामध्ये आलेलो आहे आणि हे माझं जन्मगाव आहे, कळलं ना? आणि इथे आता हे आहे ना, हे गणपतीचं मंदिर आहे. आम्ही इथे कबड्डी खेळायचो त्या काळामध्ये, कळलं ना? आणि हे कसं, हे परंपरा जपली पाहिजे, कारण ह्या गावा ह्या गावाचं वैशिष्ट्य असं, त्या गावामध्ये अनेक मंदिरं आहेत. बघा, आता बाजूला काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, आता आपण शंकराच्या मंदिरामध्ये अभिषेक केला, बाजूला राम मंदिर आहे, कळलं ना? त्याच्या बाजूला लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि वरती मुरलीधराचं मंदिर आहे आणि वरती टेकडीवर दत्ता मंदिर आहे. म्हणजे अशी ही संपूर्ण ह्या गावाची परंपरा आहे, कळलं ना? ह्या गावामध्ये वर्षातून दोन यात्रा होतात. एक भैरवनाथाची यात्रा होते, हां, ती चैत्र पौर्णिमेला होते आणि दत्त जयंतीच्या वेळेला वरती दत्ताची यात्रा भरते. आणि ह्या पद्धतीने ह्या गावामध्ये, कळलं ना, ही परंपरा जी आहे आपली वैदिक परंपरा आहे, वैदिक परंपराला साजेशा सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता लवकरच रामनवमी येते आहे, तर रामनवमीच्या निमित्तानं जे आता इथे खूप फार मोठा कार्यक्रम होतो. आणि मी सांगितलं माझ्या लहानपणीची गोष्ट, प्रवचनातून मी मुद्दाम नमूद केली आहे की आमच्या लहानपणी काय व्हायचं, रामनवमीच्या दिवशी ना गावामध्ये चूल पेटत नसे, म्हणजे सगळ्यांचं जेवण इथे असायचं. आणि त्यानंतर आणखी एक मजा अशी असायची की घरामध्ये वडीलधारी माणसं असायची की नाही, समजा आता म्हातारी माणसं, म्हणून प्रत्येकाच्या घरी एक जेवणाचं पान पाठवलं जायचं. कारण म्हणजे घरा घरी जे शिल्लक राहिलेले असतात ना घर सांभाळण्यासाठी, त्यांच्यासाठी. आणि राम मंदिर, रामनवमीचा महोत्सव फार मोठ्या प्रमाणे चालतो. आपण म्हणतो राम, राम म्हणजे काय? रमंती योगिना यस्मिन सहा रामा. प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो रम रममाण झालेला आहे आत्मा आहे, परा ब्रह्मतात्मा आहे, तोच आत्मा राम आहे. आता आपण म्हणतो दशरथाचा पुत्र, हा श्रीराम जय राम सकळ म्हणती परिनेणती राम कैचा, राम तो कालचा पुत्र दशरथाचा, अनंत काळीचा आत्मा राम. जेव्हा समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथनाच्या वेळेला काय झालं, संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी शिवप्रभूंनी काय केलं, ते हलाहल प्राशन केलं. आणि हलाहल जे आहे खाली उतरू नये म्हणून इथे पार्वती मातेने इथे हात ठेवलेला आहे. शक्ती, पार्वती माता म्हणजे शक्ती, शक्तीचं सामर्थ्य आहे. आणि ते आणि रामनामाचा जप का शिवशंकर करतो की ती जे हे म्हणजे ती तीव्रता होती ती तीव्रता कमी व्हावी, कारण हलाहल प्राशन केल्यानंतर निर्माण झालेली तीव्रता ती कमी व्हावी म्हणून शिवप्रभूने तिथे रामनामाचा जप सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी रामनामाचा जप करायलाच पाहिजे. म्हणून कसं होतं बघा, मुलं जन्माला आल्यानंतर ना त्याला आपण स-, गुरुकडे नेतो आणि गुरुकडे गेल्यानंतर काय त्याला दीक्षा म्हणतात, उपनयन. उप म्हणजे जवळ, नयन म्हणजे नाही. मग आपण सद्गुरूच्या जवळ नेतो आणि सद्गुरू मग त्याला दिग्दर्शन करतात कसं कुठल्या दिशेने जायचं, आणि त्याला दिग्दर्शन केलं जातं, आपल्या वैदिक परंपरेचं दिग्दर्शन केलं जातं, कळलं की नाही? आणि कशा पद्धतीने आपण जगावं, जीवन जगावं. आणि मग सद्गुरू तत्वमसी महावाक्याचा बोध करतात. तत्वमसी म्हणजे परमात्मा परमेश्वर तूच आहेस. हे ज्ञान जेव्हा आपल्याला होतं ते वास्तविक आपल्याला कळतं की खरा राम कोण आहे, खरा राम कुठे आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये रामप्रभूच आलेला आहे. म्हणून म्हटलं जातं ना, मयी एव सकलम जातम मयी एव प्रतिष्ठितम मयी सर्वम लयम याती तद ब्रह्मा मद्वान. मी कोण आहे? साक्षात परब्रह्म स्वरूप परमेश्वर परमात्मा हे आपलंच रूप आहे. सुदैवाने आज मी इथं ह्याच ठिकाणी आलो, कळलं ना? आणि माझं जे जन्मगाव, कळलं की नाही? आणि इथे सगळी जी मंदिरं आहेत, समोर आपल्याला हा तलाव दिसतो आहे. लहानपणी ह्या तलावामध्ये आम्ही प्रथम पोहायला शिकलो, कळलं की नाही? आणि हे सगळं बघा कशा पद्धतीने बघा, आणि अनेक इथं अनेक देवदेवता आहेत तिथे, आणि हीच आपली पै वैदिक परंपरा, कळलं की नाही? आणि म्हणून ही परंपरा आपण जपायलाच पाहिजे.
कळलं की नाही? कोण करणार? आपण नाही करणार, कोण करणार? म्हणून आपण लहान मुलांना हेच संस्कार द्यायला पाहिजे आणि त्या संस्काराप्रमाणे त्यांचं आचरण व्हायला पाहिजे. बस, मी इतकंच म्हणेन. जय Kadsiddh, जय Kadsiddh, जय काड.